माझ्या विनंतीला मान देऊन आपण सारेजण आलात त्याच्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागतही करतो आणि आभारही मानतो. लोकसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सतराव्या लोकसभेतलं अखेरचं असल्यामुळे आज आपल्याला या ठिकाणी मी आवर्जून निमंत्रित केलं आणि दिल्लीमध्ये आपल्यामार्फत महाराष्ट्रातील जनतेसाठी एक विशेष उपक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जो होणार आहे त्या संदर्भातली माहिती मी त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतो आहे. या उपक्रमाचं नाव आहे स्वराज्य सप्ताह. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची एकोणी यांची एकोणीस तारखेला जयंती आहे. त्या शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे स्वराज्य सप्ताह हे आज आम्ही बारा तारखेपासून ते एकोणीस तारखेपर्यंत संबंध राज्य
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
राज्यभरामध्ये अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये शिवप्रेमी नागरिकांच्यासह शिवभक्त नागरिकांच्यासह मोठ्या प्रमाणावरती साजरा करण्याचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी घेतलेला आहे. आपल्याला माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्रामध्ये आमचं कार्यक्षेत्र हे अधिक आहे. महाराष्ट्राने नेहमीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ताकद दिलेली आहे आणि महाराष्ट्राची अस्मिता आणि स्वाभिमान या विचाराशी जोडलेला हा पक्ष असल्यामुळे या दृष्टिकोनातून आम्ही ही भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने बारा तारखेला गेटवे ऑफ इंडिया इथे संध्याकाळी सहा वाजता आम्ही शिवछत्रपतींना मानवंदना करून शिवरायांच्या रयतेत राज्य या संकल्पनेतून राज्य चालवण्याची प्रेरणा जी का आज आत्तापर्यंत आम्ही सारेजण घेत आलो ती प्रामुख्याने जनतेसमोर मांडणं हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि त्यावेळेला समाजातल्या विविध घटकांना पक्षाच्या अधिकृत संघटना आहेत, अंगीकृत संघटना, त्यांच्यामार्फत आम्ही हे कार्यक्रम हे त्या ठिकाणी आयोजित करणार आहोत. गेटवे ऑफ इंडिया देशाचं प्रवेशद्वार या नात्याने ओळखलं जातं. तिथं शिवछत्रपतींचा अश्वारूढ पुतळा आहे आणि तिथूनच आम्ही या संकल्पनेची सुरुवात करणार आहोत. रयतेचे मेळावे आम्ही पुण्याला शिवनेरीला दिलीप वळसे पाटील असतील, साताऱ्याला प्रतापगडच्या पायथ्याशी रामराजे निंबाळकर आणि मकरंद आबा तिथले आमदार आहेत ते असतील, औरंगाबाद वेरूळ भोसले घराण्याशी निगडीत तिथे नामदार धनंजय मुंडे असतील, आई तुळजाभवानीच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आमचे लातूरचे मंत्री नामदार संजय बनसोड असतील आणि जिजाऊंचं जन्मस्थळ असलेल्या सिंदखेड राजाला डॉक्टर शिंगणे जे तिथले स्थानिक आमदार आहेत ते त्या ठिकाणी उपस्थित असतील. दिंडोरीमध्ये रामशेत किल्ला आहे तिथे नामदार भुजबळ साहेब आणि नरहरी झिरवाळ हे त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. असे सगळे उपक्रम आम्ही संबंध राज्यभरामध्ये त्या ठिकाणी करणार आहोत. त्याच्या पूर्वतयारीसाठी आज आम्ही अजितदादांच्या उपस्थितीमध्ये एक झूम मीटिंग त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि आमची जी काय जागर यात्रा सुरू होणार आहे स्वराज्याची, त्याचाही मार्ग आम्ही निश्चित केला आणि एकोणीस तारखेला शिवजयंतीच्या दिवशी रायगड जिल किल्ल्यावरती, कारण शिवनेरीला त्या दिवशी शिवजयंतीचा महोत्सव असतो. माझी माहिती आहे की कदाचित माननीय पंतप्रधान महोदय शिवनेरीला उपस्थित असतील, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री असतात. अशा वेळेला हिंदवी स्वराज्याची स्थापना केलेल्या रायगड किल्ल्यावरती त्यावेळेला आमचा स्वराज्य सप्ताहाचा समारोप सोहळा मी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी होणार आहे. त्या निमित्ताने आम्ही एक लोगोही प्रसिद्ध केलेला आहे. तो लोगोही आपल्यामार्फत त्याचं अनावरण या ठिकाणी आम्ही करतो आहोत. हे हे जे लोगो आहे ज्यामार्फत जिजाऊंच्या शिवबायाचं राज्य रयतेचं असं घेऊन ही भूमिका आम्ही त्या ठिकाणी समजा महाराष्ट्रातल्या जनतेसमोर मांडणार आहोत.